त्यांच्या मनातली मळमळ या ठिकाणी बाहेर आलेली आहे. एकीकडे निवड लोकसभा निवडणुकीमध्ये संविधान घेऊन फिरायचं, संविधान खतरे में आहे, संविधान भारतीय जनता पक्ष बदलणार आहे म्हणून एका समाजाला भीती दाखवायची आणि आता तेच संविधान खतम करण्याची भाषा बोलायची, हा दुटप्पी चेहरा हा यांचा समोर आलेला आहे. यांच्या बगलमध्ये छुरी आहे, मुंह में राम बगल में छुरी असं चित्र या ठिकाणचं आहे. यांना बाबासाहेबांनी दिलेलं मागासवर्गीयाचं, आदिवासींचं, ओबीसींचं आरक्षण खतम करायचं आहे. एकीकडे राज्यामध्ये धनगर समाज, मराठा समाज आरक्षण मागून राहिला, त्यांना तर मिळण्याच्या आधीच संपवण्याची भाषा या ठिकाणी करून करून राहिले आहेत. आणि म्हणून मागासवर्गीय आणि चार आदिवासी या सगळ्यांच्या भरोश्यावर आजपर्यंत काँग्रेसची जी सत्ता भोगली, आज त्या समाजाशी धोकेबाजी करून राहिलेले आहेत. मागच्या काळात सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांसोबत सुद्धा यांनी धोका केला, आता बाबासाहेबांच्या संविधानासोबत सुद्धा हे धोकेबाजी करायची यांची तयारी झालेली आहे. जर आपल्या लाखो करोडो अन्वय बाबासाहेबांच्या अन्वयाचं आरक्षण जर राहुल गांधी काढत असतील, हजारो लाखो करोडो ओबीसींचं काढत असतील, आदिवासींचं काढत असतील आणि त्यांना पुन्हा पहिल्यासारखं जीवन जगण्याकरता जर हे काँग्रेसला मजबूर करत असतील तर मी नक्कीच माझं स्टेटमेंट मी जे राहुल गांधीबद्दल केलं की यांची जीभ छाटणार मी बक्षीस देईल, मी त्याच्यावर ठाम आहे. तो बाबासाहेबांचं आरक्षण संपवण्याची भाषा करतोय आपला काँग्रेसचा ज्येष्ठ नेता राहुल गांधी, त्याची जीभ जो छाटेल त्याला अकरा लाखाचं बक्षीस मी त्या ठिकाणी देईल.